नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 31. मागच्या भागात आपण बघितले होते, घरी येऊन त्याने स्वतःला बेडवर झोकून दिले. मेघनाचा त्याला स्पष्ट नकार मिळाला होता. मनातून तो हरला होता. त्याला रडावेसे वाटत होते, पण तेही तो करू शकत नव्हता. पुरुषांना रडायचा अधिकार नसतोच ना. थोडा वेळ तसाच विचार करत बसला. नंतर आंघोळ करून तो ड्युटीवर निघून गेला. मेघनाकडे पाहण्याची नजर आता त्याला बदलावी लागणार होती. कुठल्याही परिस्थितीत तो तिची मैत्री गमावू शकत नव्हता. दिवसभर त्याच्या डोक्यात हेच विचार चालले होते. त्यामुळे कामातही त्याचे लक्ष लागत नव्हते. आता बघूया पुढे. मेघनाची तब्येत आता ठणठणीत झाली होती, परंतु सुबोधचे तिच्याकडे येणे कमी झाले. दोघात अजूनही चांगली मैत्री होती. त्याने आता मेघनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. फार कठीण गेले त्याला, तरीही आवश्यक होते. असेच 2 वर्ष निघून गेले. यावर्षी दोघांच्याही ट्रान्सफर होणार होत्या. सुबोधला मेघनापासून दूर जाणार म्हणून वाईट वाटत होते, पण तेही आवश्यकच होते. मेघना सतत नजरेसमोर आली तर तो आपल्या आयुष्यात पुढे जाऊ शकणार नव्हता. त्याला आयुष्यात पुढचा विचार करावा लागणार होता. मेघनाच्या पोस्टिंग आसामला झाली तर सुबोधची श्रीनगरला. दोघेही एकमेकांपासून फार लांब जाणार होते. आता भेटही होणार नव्हती. मेघना, मी कळत नकळत चुकीचं वागलो असेल तर माफ कर मला, सुबोध म्हणाला. आज बऱ्याच दिवसांनी दोघे बाहेर जेवायला आले होते. ट्रान्सफर होणार होती म्हणून एकमेकांचा निरोप असं काहीसं. असं का बोलतोस सुबोध? खरं तर मीच तुला सॉरी म्हणायला पाहिजे. मी रागाच्या भरात तेव्हा तुला बरंच काही काही बोलले ना, पण तू मनात राग न धरता माझ्याशी मैत्रीचे नाते कायम ठेवलेस. ही मैत्री मात्र कधीच तुटणार नाही. तुझ्यासारखं मित्र भेटायला फार मोठं नशीब असावे लागते, मेघना म्हणाली. बस बस, पुरे झालं, अजून जास्त झाडावर नको चढवू मला, सुबोध हसत म्हणाला. नाही रे, खरं तेच बोलतोय. मी खरंच भाग्यवान आहे, मला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली, पण थोडा कमनशिबी पण आहे. त्याच्या आवाजात खंत होती. ते का? मेघना म्हणाली. तू माझ्या आयुष्याचा भाग नाही होऊ शकलीस, कारण तू बेस्टेस्ट डिझर्व करतोस. तुला फार छान मुलगी मिळणार आहे, मेघना त्याची समजूत काढत म्हणाली. ठीक आहे, तूच शोध आता माझ्यासाठी बेस्टेस्ट, तुझी जबाबदारी, सुबोध म्हणाला. मी कसं काय शोधणार आहे? तुझं तुलाच शोधावं लागेल. तू काही कल्पना केली असेल ना आपल्या लाईफ पार्टनरबद्दल? त्यात कोण फिट बसते मला कसं कळणार?
तुझी छबी असली की झालं, बाकी मी ॲडजस्ट करून घेईल. मेघनाला आणखीनच वाईट वाटले. मी खूप दुखावले ना सुबोध तुला? पण माझा नाईलाज आहे, मी तरी काय करू? मेघना म्हणाली. नाही गं, दुखावले नाहीस. प्रत्येकाची आपली आवड असते. आपण आपली आवड कुणावरही थोपवू शकत नाही ना. तरीसुद्धा मित्र म्हणून एक सांगू? हो सांग ना, परमिशन काय मागतोस? तू आपल्या पुढच्या आयुष्याबाबत विचार करावास असं मला वाटतं. अजून किती दिवस विवेकची वाट बघत बसणार आहेस? Be practical. विचार कर, मध्ये किती काळ लोटला आहे. तो परत यायचा असता तर एव्हाना आला असता. तू तुझं आयुष्य का थांबवून ठेवतेस? तुला असं वाटेल मी माझ्यासाठी बोलतोय, पण तसं नाही आहे. मी तुझ्या काळजीने बोलत आहे. तुझ्या आवडीचा कुणीतरी निवड, पण आयुष्यात पुढे जा. सुबोध तिला कळकळीने सांगत होता. सुबोध, तुझी कळकळ कळते मला. बघू आयुष्य पुढे काय वाट दाखवतं. अजून तरी माझं मन या गोष्टीसाठी तयार नाही. तसं काही वाटलं तर मी पहिल्यांदा तुला सांगेन, मेघना म्हणाली. अर्थात माझा हक्कच आहे तो, सुबोध म्हणाला. तुझी फार आठवण येणार आहे मला, मेघना म्हणाली. कुणास ठाऊक आठवण येते की नाही. तुझ्या गावी तर एकदाही घेऊन गेली नाहीस मला. बाबा रागवत होते माझ्यावर, आला नाहीस म्हणून, तो चेहरा पाडत म्हणाला. सोबत सुट्टी घेऊ पुढल्या वेळी आणि जाऊया गावाला. त्यानिमित्ताने आपली भेट होईल. ओके, तू म्हणतेस तर ठीक आहे. जेवण झाल्यावरही दोघेजण बराच वेळ गप्पा मारत होते. 15 दिवसांनी त्यांना आपापल्या नोकरीच्या ठिकाणी हजर व्हायचं होतं. इथे झालेल्या ओळखी, मिळालेले मित्र आणि आठवणी सगळे इथेच ठेवून दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं. तशी त्यांची मानसिक तयारी झालेली होतीच. नव्हे तर ती ठेवावीच लागते. त्यांना ट्रेनिंगच तसंच देण्यात येत असते. मेघना 2-4 दिवस गावाला राहून बाबांसोबत आसामला गेली. हैदराबाद जवळ होतं, त्या मानाने आसाम बरंच लांब. शिवाय तिथले राहणीमान आणि चालीरीती फार वेगळ्या. तरीही ॲडजस्ट व्हावे लागणार होते. आसामचे वातावरण चांगले होते. भरपूर हिरवळ आणि निसर्ग पण छान होता. मेघनाचं मन लगेच तिथे रमायला लागलं. ती लेफ्टनंट असल्याने तिच्यावर भरपूर जबाबदाऱ्या होत्या. कामात वेळ निघून जायचा. स्वतःसाठीही फारसा वेळ मिळत नव्हता. तिचे बाबा तिच्यासोबत होते. तिने बाबांना तिथली जवळपासची प्रसिद्ध ठिकाणे दाखवली. ते 15 दिवस राहिले आणि परत गावाला निघून गेले. मेघनाला तिथल्या रुटीनची सवय झाली. तिथे तिला कलिग चांगले मिळाले. मेघनाचा स्वभाव तसा लागवी, त्यामुळे तिने लवकर मैत्री केली. महिन्याभरातच ती तिथली एक होऊन गेली. घरी रोज फोन करायचा हा तिने नियमच केला.
सुधीरराव आणि नंदाताई यांनाही अधूनमधून फोन करायची. ती इथे येऊन 4 महिने होऊन गेले होते. एक महत्त्वाचे मिशन सुरू असल्यामुळे तिला सुट्टी घेता येत नव्हती. आई-बाबा तिची वाट बघत होते. फोन केला की सारखंच घरी कधी येणार म्हणून विचारायचे. मेघना लवकर येतो म्हणून सांगायची. सुबोधही मध्ये मध्ये फोन करायचा. तिची काळजीने चौकशी करायचा. मेघना काही दिवसांसाठी सुट्टी घेणार होती तर तिथे धार्मिक दंगली सुरू झाल्या. धारा 144 लावली गेली. वातावरण बरेच दिवस निवळणार नव्हते. तिथल्या भोळ्याबाबळ्या तरुण मुलांची माथी फिरवून दंगली करण्यास कुणीतरी भाग पाडत होते. त्या दंगलीमध्ये कितीतरी जणांचे जीव गेले. महिनाभर तिथे आर्मीच्या जवानांची ड्युटी लावली होती. मेघना लेफ्टनंट असल्याने तिला सगळी जबाबदारी पार पाडायची होती. पोलीस खऱ्या आरोपीला पकडण्यासाठी जाळे टाकत होते, पण गुन्हेगार फार पोहोचलेले असल्याने सहजासहजी हाती लागणार नव्हते. पण तेवढा वेळ शांतता राखण्याचे काम आर्मी जवानांना करायचे होते. पुन्हा कुठल्याही दंगली होऊ नये म्हणून दंगल करणाऱ्यांना आवरायचे होते. डोळ्यात तेल घालून त्यांना पहारा ठेवायचा होता. एकदा दोन शेजारी राहणारे हिंदू मुस्लिम कुटुंब जोरजोरात भांडत होते. अक्षरशः एकमेकांच्या अंगावर मारायला धावून जात होते. आवाज आला तसा मेघनाची टीम त्यांच्याजवळ गेली. बोलल्यावर कळलं की काल परवापर्यंत ही दोन्ही कुटुंब एकमेकांशी खूप जिव्हाळ्याने वागत होते. पण या दंगलींमुळे आमची बाजू कशी खरी यावरून त्यांच्यात वाद चाललेले होते. मग मेघना त्यांना बराच समजवण्याचा प्रयत्न केला. उगीच कुणी भडकवतात म्हणून भडकून एकमेकाशी भांडण करणे योग्य आहे का? तुम्ही आजपर्यंत जसा एकमेकांच्या धर्माचा आदर करून एकमेकांशी सलोख्याने राहत आले, पुढेही तसेच राहा. जर तुम्हाला काही झाले तर ही तुमच्या धर्मांची माणसे धावत येऊन तुमची मदत करणार नाही, तेव्हा तर शेजारी धावून येतील ना? आता भांडण करून एकमेकांची मने कशाला खराब करताय? शेवटी तर राहायचं तुम्हाला एकमेकांच्या शेजारी आहे ना? मेघना बोलत होती. हाँ मैडम जी, आप सही बोल रहे हो. हम इतने सालों से साथ में रह रहे हैं, आज तक हमारा कभी झगड़ा नहीं हुआ. हम तो एक दूसरे के त्यौहार भी साथ में मनाते हैं. कभी भी एक दूसरे से कोई शिकायत नहीं थी. आज ही हम थोड़ा बहक गए, लेकिन आपने हमारी आंखें खोल दी. आपका बहुत बहुत धन्यवाद मैडम जी, त्यांच्यातला एक माणूस बोलला. ठीक है, आगे से ध्यान में रखना. भाई भाई की तरह मिलजुल कर रहो, किसी के बहकावे में मत आना. जेल में डाल दिया जाए ना किसी को तो आपका और आपके बच्चों का भविष्य खराब हो जाएगा. समझ में आया? मेघनाने त्यांना चांगलेच दटावले. गरीब लोक होते बिचारे, लवकर समजून घेतले.
तिथे रोज वेगवेगळे अनुभव येत होते. कर्फ्यू लागलेला असतानासुद्धा लोक मानत नव्हते. मग त्यांना लाठीचार्ज करावा लागायचा. कित्येकांना जेलमध्ये टाकावे लागले. परिस्थिती अधिकाधिक हाताबाहेर जात होती. 20-25 दिवस हेच चालू होते. आता थोडी थोडी परिस्थिती निवळायला लागली होती. खरे सूत्रधार हाती लागले होते. काहींना अटक झाली, काहींना व्हायची होती. नेत्याला अटक झाली म्हणजे आपोआपच बाहेरची परिस्थिती सुधारणार होती. मेघना आणि तिची टीम वैतागली होती या परिस्थितीला. कधी कधी ही दंगल संपते असं वाटायचं. तब्बल 40 दिवसानंतर त्यांचे मिशन संपले. मेघनाला आता घरी जायचे होते. महिनाभर रिलॅक्स होऊन ती येणार होती. तिने सुबोधला फोन केला आणि त्याला कधी सुट्ट्या मिळणार आहेत ते विचारले. त्याने 15 दिवसानंतर सुट्टी मिळणार आहे म्हणून सांगितले. मेघनालाही 8-10 दिवसात सुट्ट्या मिळणार होत्या. त्यानंतर ती गावाला जाणार होती. सुबोध मागाहून तिच्या गावाला येणार होता. 2-4 दिवस राहून नंतर त्यालाही त्याच्या गावी जायचे होते. मेघनाने तिच्या सामानाची आवराआवर केली होती. बॅग भरून तयार होती. उद्या संध्याकाळच्या ट्रेनची तिकीटे काढलेली. तिने आठवण करून द्यायला सुबोधला फोन केला. हॅलो सुबोध, झालं का तुझं तिकीट? हो, कालच केलं आहे मी तिकीट, पण यायला जमतंय की नाही कुणास ठाऊक. मी आता तुलाच फोन करणार होतो. सुबोधचा आवाज थोडा क्षीण वाटत होता. काय झालं सुबोध, असा अचानक नाही का म्हणत आहेस? आणि तुझा आवाज का असा येतोय? मेघना काळजीने म्हणाली. काही नाही गं, आपलं सहजच एक महत्त्वाचं काम आहे. मेघना, मला एक काम होतं तुझ्याकडे. तुझ्या विवेकचा फोटो आणि इतर माहिती मला पाठव ना, सुबोध म्हणाला. का रे, कशाला हवेत तुला फोटो आणि माहिती? आहे एक काम, विश्वास ठेव, मी त्याचा काही मिसयूज करणार नाही. काहीही काय बोलतोस, असे काही म्हणणार आहे का मी? पण कशाला हवे ते तर विचारू शकते ना? विचारू शकतेस. मेघना, मला सांग, विवेक शेवटचा मिशनला कुठे गेला होता? सुबोध विचारत होता. श्रीनगरला. अरे हो, श्रीनगरला तर होता, मेघना काहीतरी आठवल्यासारखे करत म्हणाली. पण तू हे का विचारतोस? तुला काही माहिती पडलं का? नाही, अजून तरी माहिती पडलेलं नाही, पण म्हटले इथे आहेस तर थोडी चौकशी करूया. Thank you Subodh. मी येऊ का तिथे? आपण दोघं मिळून करूया ना चौकशी, मेघना उत्सुकतेने म्हणाली. काही नको, गावी जाऊन आराम कर. तशी काही गरज वाटल्यास मी स्वतः बोलवून घेईल. रागवतोस कशाला रे? आणि तू कधी येणार आहेस मग सुट्ट्या? घेतो लवकरच, पण मला सकाळी माहिती लवकर पाठव आणि जरा सांभाळून जा गावाला. तिकडे वातावरण जरा खराब आहे म्हणून सांगतोय.
मी घेते स्वतःची काळजी, पण तूही सांभाळून राहा. श्रीनगर जरी दिसायला चांगलं शहर असलं तरी माझ्यासाठी वाईट आठवणी आहेत तिथल्या, मेघना म्हणाली. तू काळजी करू नको, मी सुखरूप येणार आहे. चल मी ठेवते आता फोन, मला उद्या निघायचं आहे, मेघना म्हणाली. तिने फोन ठेवून दिला. सुबोधला हवी असलेली माहिती पाठवली आणि आपलं आवरायला लागली. तिकडे सुबोध मात्र वेगळ्याच विचारात होता. मेघनाचा एवढा विश्वास आहे की विवेक जिवंत आहे, त्यामुळेच असेल कदाचित. मला तर खात्री वाटते तो विवेकच आहे, पण त्याला काही सांगता येत नाही. आणि खरंच जर तो विवेक असेल तर मेघना त्याला अशा अवस्थेत स्वीकारू शकेल? तिने जरी स्वीकारले तरी तिच्या पुढील आयुष्याचं काय? नाही, नको, आता हा विचार करायला नको. तो जर विवेक असेल तर त्याला त्याच्या माणसात न्यायलाच पाहिजे. होऊ शकतं त्याने काही त्याच्यात फरक पडेल. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.